मित्रांनो, बघू शकता, केंद्र व राज्य पुरस्कृत विशेष विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्याबाबत. तर मित्रांनो, हा जी आर आलेला आहे अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी. तर बघू शकता, प्रस्तावना: सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय उद्धा उद्र वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निव निवृत्तीवेतन योजना या योजना राबवी राबविण्यात येत आहेत. माहे डिसेंबर दोन हजार चोवीसपासून राज्य पुरस्कृत योजनांच्या पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी अर्थात डी बी टी पोर्टल अर्थात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर मार्फत करण्यात येत आहे. राज्य पुरस्कृत योजनांचे माहे जानेवारी ते मार्च दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य डी बी टीद्वारे वितरित करायचे आहे. तसेच केंद्र पुरस्कृत योजनांचे माहे डिसेंबर दोन हजार चोवीस जानेवारी ते मार्च दोन हजार पंचवीस या द महिन्यांचे दरमहा अर्थसहाय्य वितरण लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करायचे आहे. त्यासाठी सदर योजनांकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनांनी बँक खात्यामध्ये निधी वर्ग करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन विचाराधीन होती. तर मित्रांनो, शासन निर्णय बघू शकता. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर दोन हजार चोवीसपासून अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार यो अनुदान योजना व श्रावणबाळ से सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे मा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंतचे अर्थसहाय्य डी बी टी पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा कर करण्यासाठी सदर योजनांची स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनांनी बँक खात्यामध्ये पुढील तक्त्याप्रमाणे नमूद केलेले निधी वर्ग करण्यास या शासना शासनाच्या मार्फत मान्यता देण्यात आली. तर मित्रांनो, बघू शकता, आता हे तीन महिन्याचं जे अनुदान आहे हे आता या लाभार्थ्यांच्या खात्यात येणार आहे.